मी डॉक्टर सरिता करते, मी गडहिंग्लजमध्ये प्रॅक्टिस करते. कसं आहे की प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यामध्ये गरोदरपण किंवा गर्भारपण हा एक अतिशय महत्वाचा टप्पा आहे आणि ह्या टप्प्यामध्ये ती शारीरिक किंवा मानसिक बदलातून जात असते. तसंच डिलिव्हरी झाल्यानंतर त्यांनाही बरेच प्रॉब्लेम्स येत असतात, बरेच चॅलेंजेस असतात, जसे की कंबर दुखाली, पाठ दुखाली, केस गळती असते किंवा अशक्तपणा असतो. त्यासाठी प्रत्येक स्त्रीने हे न्यूट्रिशन घेणं गरजेचं आहे, जे आपल्याला आहारामधून मिळत नाही. आणि मीही माझ्या प्रेग्नन्सीमध्ये बरेच हर्बल लाईफ न्यूट्रिशनचा उपयोग केलेला आहे आणि मी सगळ्यांना रिकमेंड करते की तुम्ही मल्टीव्हिटॅमिन किंवा कॅल्शियम नक्कीच घेऊ शकता प्रेग्नन्सीमध्ये किंवा आफ्टर डिलिव्हरीही तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे.
Thank you madam. सर्वांनी ऐकलं आहे की मॅडम डॉक्टर आहे, Wellness coach आहे, मॅडम डॉक्टर आहेत. तर मॅडमांनी त्यांचा